अनुदान आयोग अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषवली होती विद्वत्ता सखोल व्यसंघ अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मु, मुलगामी बदल केले भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणा अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले त्यांच्या आर्थिक धोरणांचे परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवीन दिशा प्राप्त झाली भारताला जागतिक अर्थ व्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले अणुशक्तीच्या अन, शा, शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकरार करून भारताच्या सामायिक ताकदीसाठी मुलाचा हातभार लावला त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना माहितीचा अधिकार शिक्षणाचा अधिकार कोणीही भूकबळी यासाठी अन्न सुरक्षा कायदा भूसंपादन कायदा अस्तित्वात आला खऱ्या अर्थाने ते भारतातील आर्थिक जनक होते कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते होते सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद होते त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सन सत्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवले होते केम्ब्रिज विद्यापीठाचा ऍडम स्मिथ पुरस्कार आशिया मनी अवॉर्ड युरो मनी अवॉर्ड जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते अशा या भारतीय अर्थव्यवस्था तेचा सुधारणा परवाचे जनक विद्वत्ता आणि विनम्रता याचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी प्रदीप हेमसिंग जाधव नाईक यांचा जन्म 15 नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथे झाला त्यांचे शिक्षण बी पर्यंत झाले होते कैलासवासी जाधव नाईक यांनी वसंतराव नाईक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते महुरगड येथील रेणुका देवी परिसराचा विकास व्हावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते किनवट मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी सर्वपर्य प्रयत्न केले होते कैलासवासी जाधव नाईक सन दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा असे तीन वेळा कनवट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते अशा या समाजसेवकाचे बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार झाले मुकुंदराव गोविंदराव मानकर माजी विधानसभा सदस्य कैलासवासी मुकुंदराव गोविंदराव मानकर यांचा जन्म अकरा जून एकोणीसशे चाळीस रोजी नागपूर जिल्ह्यात काटोल तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे झाला त्यांचे शिक्षण एच एस सी पर्यंत झाले होते कैलासवासी मानकर यांनी दिग्रस बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्य केले होते त्यांनी काटोल पंचायत समितीचे सदस्य म्हणूनही उत्तम काम केले होते काटोल तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते काटोल तालुक्यातील अनेक सामाजिक संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी मानकर सन एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये काटोल मतदार संघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी उपेंद्र मंगलदास शेंडे यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न रोजी नागपूर येथे झाला त्यांचे शिक्षण एम पर्यंत झाले होते <coughs> कैलासवासी शेंडे यांनी प्रोग्रेसिव्ह मल्टी पर्पज सोसायटी व नागसे से, से, सेनवत क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक म्हणून कार्य केले होते ते नाग नागपूर महापालिकेचेही सदस्य होते कैलासवासी शेंडे सन एकोणीसशे नव्वद मध्ये उत्तर नागपूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते अशा या समाजसेवकाचे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी तुकाराम हरिभाऊ बिरकड यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे बावन्न रोजी अकोला जिल्ह्यात कुंभारी येथे झाला त्यांचे शिक्षण एम ए एम पी एड पर्यंत झाले होते कैलासवासी बिरकड यांनी ग्रामीण भागात व्या... व्यायामाचे महत्व पटावे यासाठी जन जय बजरंग व्यायामशाळेची स्थापना करून विदर्भ व खानदेशातील सहा जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक व्यायामशाळा सुरू केल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी आठ माध्यमिक माध्यमिक विद्यालय चार महाविद्यालय तसेच आश्रमशाळा सुरू केल्या अमरावती विद्यापीठाचे ते, ते काही काळ सिनेट सदस्य होते एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत ते अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य होते विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले होते नाट्य स्पर्धा लोक स्पर्धा तसेच अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारली होती कैलासवासी बिरकट सन दोन ते दोन या कालावधीत मूर्तुजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या समाजसेवकाचे गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी सप्त उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल अभिमानाची महोदय दो। एकशे दहा पैठण छत्रपती संभाजीनगर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले श्री विलास सांदीपानराव भुमरे विधानसभा सदस्य यांचा आपण आपल्या मार्फत सभागृहाला परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे आता परिचय राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवणे महोदय सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मान्य राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो मान्य राज्य माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव मोदी संदर्भात जे यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतिव दुःख व्यक्त करते भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अल्पपरिचय कैलासवासी डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवीपर्यंतचे तर ऑक्सफोर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्र डॉक्टरेट प्राप्त केली होती कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत शिक्षकी पेक्षाला वाहून घेतले होते अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा पंजाब विद्यापीठ जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये लौकिक होता कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नियोजन आयोगाचे सदस्य सचिव एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशीमध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष आणि सत्याऐंशी ते नव्वद मध्ये जिनिवा आर्थिक धोरणाशी संबंधित आयोगात सरचिटणीस एकोणीसशे नव्वदमध्ये पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार आणि एकोणीसशे मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषविली होती विद्वत्ता सखोल व्यासंग अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीशे एक्याण्णवमध्ये भारताचे अर्थमंत्री झाले अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मुलगामी बदल केले भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणे अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले त्यांच्या आर्थिक धोरणाने परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवी दिशा प्राप्त झाली भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले अणुशक्तीचा शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अनुकरार करून भारताच्या सामयिक ताकदीसाठी मोलाचा हातभार लावला त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना माहितीचा अधिकार अधिकार शिक्षणाचा कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा अस्तित्वात आले खऱ्या अर्थानं ते भारतातील आर्थिक सुधारण्याचे जनक होते कैलासवाशी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते आणि एकोणीसशे ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषविले होते त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले होते केम्ब्रिज विद्यापीठाचा ऍडम स्मिथ पुरस्कार एशिया एनी अवॉर्ड युरो मनी अवॉर्ड जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे अर्धायू विद्वत्ता आणि विनम्रता यांचा अमाप मिलाप असलेल्या मिशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले श्री घनश्याम राजारा राजनारायण दुबे माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पसा परिचय कैलासवाशी घनश्याम राजनारायण दुबे यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला त्यांचे शिक्षण इंटरपर्यंत झाले होते कैलासवाशी दुबे यांनी कुस्ती विद्यालयाचे संस्थापक मुंबई शहर तालीम संघ तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते हे उत्तर भारतीय महामंडळ तसेच उत्तर भारतीय विकास समितीचे अध्यक्ष होते मुंबईतील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता घनश्याम दुबे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत केली होती कैलासवासी दुबे सन एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले श्री नारायण श्रीपाद वैद्य माजी विधान परिषद सदस्य यांचा परिचय कैलासवाशी नारायण श्रीपाद वैद्य यांचा जन्म सतरा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात नसरापूर येथे झाला त्यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झाले होते कैलासवाशी वैद्य यांनी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष महाराष्ट्र राजबंदी न्याय आंदोलन समितीचे अध्यक्ष महाराष्ट्र मानवी हक्क परिषदेचे सरचिटणीस संपदा बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी कैलासवासी रामभाऊ माळगी प्रबोधिनी संस्थेचे कोषाध्यक्ष दीनदयाळ संशोधन संस्थेचे चिटणीस म्हणूनही कार्य केले होते कैलासवासी वैद्य यांनी सन एकोणीसशे अडुसष्ट एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत पुणे महानगरपालिकेचे सदस्य तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते शहात्तरमध्ये मध्ये पुणे शहराचे उप उपमहापौर म्हणूनही कार्य केले होते ते सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत पुणे विभागाचे पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले श्री सुभाषचंद्र सुभाष रामचंद्र चव्हाण माजी विधानपरिषद सदस्य कलाशवासी सुभाष रामचंद्र चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यातील धामापूर येथे झाला त्यांचे शिक्षण बी डी सी एम एस सी पर्यंत झाले होते कैलाशवासी चव्हाण यांनी सुरुवातीच्या काही काळ शासकीय नोकरी केली त्यांनी प्रियदर्शिनी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष चर्मकार क्रांतिकारक युवक संघ तसेच सुशील कुमार शिंदे टेक्निकल कॉलेजचे संस्थापक सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते महाराष्ट्र चर्मोद्योग विकास महामंडळाचे संचालक म्हणून त्यांनी काम केले होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धामापूर हे पर्यटन क्षेत्र विकसित करण्यासाठी त्यांनी विशेष असे योगदान दिले होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक सामाजिक त्यांचा निकटचा संबंध होता कलाशवासी चव्हाण सन दोन हजार आठ मध्ये नामनियुक्त सदस्य म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते विधानमंडळाच्या अनेक समित्यावर त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कृपया सदस्यांनी आपल्या स्थानावर उभा राहून दोन मिनिटे खाली बसावी शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृती पत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक स्थगित होत आहे मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल